नमस्कार. आज पहिल्यांदा उमेदवारी जाहीर झाल्याच्या पावणे दोन महिन्यानंतर हिनाताई मला भेटायला आल्यात. आम्ही महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मित्रपक्षाची भूमिका बजावतो आहोत, परंतु इथं संघर्ष सुद्धा शिवसेना आणि बीजेपीचाच आहे. त्यांनी का म्हणून एवढे दिवस लावले इथं आमच्याकडे यायला किंवा आम्हाला भेटायला किंवा साधा फोन करायला? दीड महिना त्यांना लागला. त्या जर पहिले आल्या असता तर कटुता एखाद्या वेळेला कमी झाली असती, पण एवढा संघर्ष आमच्या कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा आहे. आमच्या सरपंच असलेल्या प्रत्येक गावामध्ये एक बी योजनेचा लाभ सत्ताधाऱ्यांकडनं दिला जात नाही. एक बी आदिवासी विकास विभागाच्या योजनेचा लाभ शिवसेनेमध्ये असलेल्या आदिवासीला जरी तो पात्र असला तरी त्याला भेटत नाही. आणि असा सर्व संघर्ष एक भेटल्याने आपला मिटेल असं मला तरी वाटत नाही, कारण आम्ही जरी सांगितलं तरी कार्यकर्ते ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत. आणि म्हणून मी हिनाताईंना सुद्धा विनंती केली आहे की मी वरती सुद्धा सांगून आलोय की गावित परिवाराला आणि आम्हाला एकत्र बसवा. जर आमचा संघर्ष काय आहे, आम्हाला काय त्रास आहे, हे तुम माझ्या गावित परिवारावर आणि गावित परिवाराचा माझ्यावर एखाद्या वेळेला विश्वास नसेल, पण तो कुठल्या तरी मोठ्या माणसाच्या समोर एकदा झाला तर मग भविष्यामध्ये कोण बदलतं, काय करतं, कोण काय करतंय, हे सगळ्याचं कोणीतरी शहानिशा करणारा जबाबदार माणूस पाहिजे. आणि म्हणून मी ताईला सुद्धा विनंती केली की तुम्ही सांगाल वरती पण, आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी जेही बोलवतील मी यायला तयार आहे, पण आपला जो काही निर्णय होईल तो त्यांच्या समोरच होईल असं मला तरी वाटतं. आम्ही मित्र पक्षाचेच लोक आहोत. सत्तेमध्ये तीन पक्षाचंच सरकार आहे, पण दुर्दैवानं नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही विरोधी पक्षात आहोत असंच वागणं आम्हाला मिळत होतं आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचा रोष आहे.